मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांनी सोनाळे शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रवेशोत्सव निमित्त शाळेत केले स्वागत. जिल्ह्यात प्राथमिक शाळांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे यांनी भिवंडी येथील प्राथमिक शाळा सोनाळे येथे भेट दिली असून या मेळाव्याचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी एकूण बत्तीस नवे प्रवेश विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प तसेच गोड जेवण आणि गणवेश, पाठ्यपुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं. शाळेत पहिल्याच दिवशी जिल्ह्यात एक लाख छप्पन्न हजार नऊशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना एक लाख अडुसष्ट हजार नऊशे चोपन्न मोफत पुस्तकांचं वाटप करण्यात आलं असून नवीन जग बघण्यासाठी मुलांनी आज शाळेत प्रवेश घेतलाय आणि शाळेत विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी शिक्षकही सज्ज राहावेत. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी पालकांनी देखील योग्य हातभार लावावा. ग्रामस्थांनी शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद मार्फत नाविन्यपूर्ण योजना स्मार्ट शाळा राबवण्यात येत आहे. भौतिक सुविधासोबतच शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद कायम प्रयत्नशील असून विद्यार्थ्यांनी जंक फूड खाऊ नका, मोबाईलचा वापर करू नका असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांनी यावेळी केलंय. जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता विकसित करण्यासाठी सोनाळे शाळा नेहमी पुढाकार घेताना दिसत आहे. तर यावर्षी शाळेची पटसंख्या दोनशे तेरा असून पटसंख्या वाढवण्यासाठी मुख्याध्यापिका पुष्पा भोईर यांनी योग्य नियोजन केलंय. सोनाळे येथील ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या तांत्रिक कौशल्य वाढवण्यासाठी स्मार्ट टीव्ही भेट शाळेला देऊन गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही एक आनंदाची बाब असून असेच सहकार्य करत राहावे असं प्रतिपादन शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केलंय. शाळेतील प्रवेशोत्सव निमित्ताने विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सोनाळे शाळेत उपस्थित राहून मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल शाळेच्या वतीने विजय जाधव यांनी आभार व्यक्त केले. यावेळी गटविकास अधिकारी पंचायत समिती भिवंडी डॉक्टर प्रदीप घोरपडे, गट शिक्षणाधिकारी संजय असवले, सरपंच माया तरे, उपसरपंच अक्षय पाटील, जिल्हा समन्वयक समग्र शिक्षा अनिल कुराडे, शाळेतील मुख्याध्यापक पुष्पा भोईर, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. विषय तज्ज्ञ नीलम पिसाळ, शिक्षक विजय जाधव यांनी सूत्रसंचालन केलं. ब्युरो रिपोर्ट पूजा पाटील, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.